या ठिकाणी आम्ही छत्रपती संभाजीनगर श्री क्षेत्र पैठण या ठिकाणाहून आमची जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या पायी पालखी सोहळ्यानिमित्त आज या ठिकाणी आमची उपस्थिती आहे. पुण्यामध्ये आम्ही आज या भाजी मार्केटमध्ये रात्रीचा मुक्काम केला. प्रचंड पाऊस,
सन सिटी आरोग्य कोट, सन सिटी आरोग्य कोट.
सन सिटी आरोग्य को या ठिकाणी आमची दिंडी प्रस्थान पोहोचला. अतिशय थंडी, वारा आणि पाऊस, प्रचंड पाऊस यावर्षी वारकऱ्यांची फार परीक्षा घेत आहे. पण याही ठिकाणी आम्हाला अत्यंत छान सुविधा उपलब्ध झालेली आहे. निवारा खूप प्रशस्त जागेमध्ये हे व्यापारी संकुल भाजी मार्केट आहे. तर या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, बाथरूमची व्यवस्था अतिशय अतिशय स्वच्छ रीतीने करण्यात आलेली आहे. जेवण भोजन व्यवस्था, नाश्ता व्यवस्था सुद्धा या ठिकाणी आम्हाला जीवनावश्यक जितक्या आवश्यक गरजा होत्या, वेळेवर चहा, पाणी, नाश्ता हे सगळं आम्हाला पुरवण्यात आले. त्यामुळं मी समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीने आणि दिंडी चालकाच्या वतीने आणि सर्व पांडुरंगाच्या भक्ताच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था करणाऱ्या सर्वांचे मनापासून धन्यवाद करते. जय हिंद, जय भारत. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुका जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गो माता की जय. भारत माता की जय.
माता की जय.
काय बोलायचं असेल बोला दोन शब्द.
तुम्हाला काय बोलायचं का? तुम्ही बोला.
नाही, म- खरंच व्यवस्था खूप छान होती इथे. वॉशरूम वगैरे सगळं खूप मस्त होतं. असं आम्हाला जाणवलंच नाही आम्ही बाहेर आलेलो आहे म्हणून. असं एकदम असं घरच्याच.
काय अडचण वगैरे काय कमी पडलं
काहीच अडचण
नाही, कशाचीच अडचण नाही.
इथे काय असं काय?
पाणी वगैरे सगळं व्यवस्थित होतं. खूप छान होती इथली व्यवस्था.
घरच्यासारखं ठिकाण वाटलं. काही अडचण आली नाही, कोणती कमतरता पडली नाही.
हा. छान होतं, मस्त.
खूप तुम्ही सहकार्य केलं,
Thank you, तुमचे सगळ्यांचे खूप आभार.
खूप सहकार्य केलं, मदत केली सगळ्यांनी, खाण्यापिण्याची, भोजनची, स्वयंपाक खूप छान होता. एकदम भारी जेवण पण झालं, झोप पण झाली, सगळं व्यवस्थित, आंघोळी, पाणी, कपडे, काहीच अडचण नाही आली.